सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर बाजार समिती आहे फुलंब्री, आवक झालेली 188 क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय 6700, कमाल दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6900 रुपये. बाजार समिती आहे सावनेर, आवक झालेली 3500 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6650, कमाल दर आहे 6650 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6650 रुपये. बाजार समिती आहे मनवत, आवक झालेली आहे 4100 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7100 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7040 रुपये. बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक झालेली 4200 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6400, कमाल दर आहे 7020 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6875 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली 123 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7103 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6951 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.